नमस्कार. भारतीय हवामान खात्याकडून एक मोठा अलर्ट जारी झाला आहे. देशभरात एकाच वेळी पाऊस आणि थंडीच्या लाटेचा असा हा दुहेरी इशारा आहे. तर राज्याच्या वातावरणात खरंच मोठा बदल होतोय का? याचं उत्तर आहे हो. कारण नोव्हेंबर महिन्यातला अनपेक्षित पाऊस आणि आता अचानक वाढलेली थंडी हे सगळं त्याचंच लक्षण आहे. तर हा दुहेरी इशारा नेमका आहे तरी काय? सोपा आहे. देशाच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला जातोय, तर त्याचवेळी इतर काही ठिकाणी थंडीची एक तीव्र लाट येण्याची शक्यता आहे.
बघा, देशात एकाच वेळी दोन वेगवेगळी हवामानं कशी अनुभवायला मिळतायत. एका बाजूला दक्षिणेकडची राज्य म्हणजे केरळ, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश इथे पावसाचा इशारा आहे आणि दुसऱ्या बाजूला मध्य भारतात म्हणजे आपल्या महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये थंडीची लाट पसरणार आहे. चला, सगळ्यात आधी आपल्या महाराष्ट्राबद्दल बोलूया. राज्यात थंडीचा कडाका चांगलाच वाढलाय आणि अनेक शहरांमध्ये पारा 11 अंशांच्या खाली गेला आहे.
आणि यातही उत्तर महाराष्ट्रातल्या धुळे जिल्ह्यानं या मोसमातल्या सर्वात कमी तापमानाची नोंद केली आहे.
धुळ्यातलं तापमान थेट 8 अंश सेल्सिअसपर्यंत खाली आलंय. हो, फक्त 8 अंश. हे सध्या राज्यातलं सर्वात कमी तापमान आहे.
पण ही थंडी फक्त धुळ्यापुरतीच नाहीये. निफाडमध्ये तापमान 9 अंशांवर आहे. तर मालेगाव, परभणी, नाशिक आणि यवतमाळ या शहरांमध्येही पारा 11 अंशांच्या खालीच आहे.
हो, ही झाली थंडीची गोष्ट. आता वळूया पावसाच्या अंदाजाकडे. हा इशारा प्रामुख्याने दक्षिणेकडच्या राज्यांसाठी देण्यात आलाय.
तारखा महत्त्वाच्या आहेत. 13 नोव्हेंबरला केरळ आणि माहेमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर 17 आणि 18 नोव्हेंबरला तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि रायलसीमा या भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. पावसानंतर आता पुन्हा येऊया थंडीच्या लाटेकडे, कारण मध्य भारतासाठी एक अधिक तीव्र इशारा जारी करण्यात आला आहे. तर बघा, 13 नोव्हेंबरला पश्चिम मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये थंडीची तीव्र लाट असेल. त्याच दिवशी पूर्व मध्य प्रदेशातही थंडी वाढलेली दिसेल आणि हीच परिस्थिती पुढे 14 आणि 15 नोव्हेंबरलाही कायम राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे.
तर मग या सगळ्याचा मिळून पुढच्या काही दिवसात संपूर्ण देशभरात काय परिणाम दिसेल? चला, त्याचा एक एकंदरीत अंदाज घेऊया. पुढच्या काही दिवसांत आपल्याला पहाटेच्या वेळी तीव्र गारठा आणि दव अनुभवायला मिळणार आहे. ईशान्य भारतात हलक्या ते मध्यम स्वरूपाचं धुकं पडण्याची शक्यता आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही थंडीची लाट हळूहळू संपूर्ण देशात पसरू शकते. याचाच परिणाम म्हणून पुणे आणि मुंबईतही आता गारठा वाढला आहे.
या बदलत्या हवामानामुळे हवामान विभागाकडून ज्या काही सूचना येतील त्याकडे सर्वांनी लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि त्यानुसारच आपली काळजी घ्या.